दादा डेअरी फार्म अकोले इथं आलोय. तर आज आपण प्रवीण भाऊ धुमाळ आणि त्यांचे सहकारी यांच्याबरोबर बोलतोय. तर ते तुम्हाला ओपन गोठ्याचे काय काय फायदे आहेत हे तुम्हाला सांगणार आहे.
मोकळ्या गोठ्याची संकल्पना संकल्पना अशी आहे का, पहिली गोष्ट जे माणसं लागतात गोठ्यात काम करण्यासाठी ते कमी लागतात. एक माणूस साधारण तेरा ते चौदा गाया सांभाळतो. आता माझ्याकडे इथं शंभर गाय आहे, शंभर गाया चारच माणसं पाहतात माझे. जेव्हा मन मना मनाला लागेल तेव्हा पाणी पिऊ शकतात, मनाला लागेल तेव्हा चारा खाऊ शकतात. दोन हजार साली माझा गोठा चालू झाला होता, त्यावेळेस माझा गोठा पूर्ण बांधलेला होता. पहिली गोष्ट मस्टडीज हा फारच कमी झालाय. गाईला ज्यावेळेस खाजव आली किंवा काय झालं ती आपोआप जाऊन खाजवते, म्हणजे त्यांनी एक रक्ताभिसरण चांगलं होतं गाई. पण मॅटचा एक विषय असा आहे का गाई फरकूच शकत नाही. जवळजवळ वर्षाला तीन ते चार गाया फरकतच होत्या माझ्या. पण मॅटनी मॅट पण चांगला आहे, ज्याला बांधून गोठा करायचा त्यांनी मॅट करायचा. माझ्या गोठ्यात कोंबडे आजार हे फार कमी होतात मोकळ्या गोठ्यात. आणि दुसरी गोष्ट आहे का चारा जर तुमचा सकस असेल तर गाईला तब्येत कधीच उतरू शकत नाही. चाळीस पन्नास कालोडी आता या टप्प्याटप्प्याने स्वतःच्याच घरच्या गाया मोठ्या केल्या.
नाही नाही, चांगली गोष्ट आहे. म्हणजे इवन आता आपण यांच्याकडे बघितलं ना तर महत्त्वाचे बदल मला जे गोठ्यात जाणवले, सगळ्या जनावरांची तब्येती खूप चांगल्या आहे. कारण काय होतं की मोकळं फिरत असल्यामुळं त्यांची तब्येत असेल किंवा त्यांच्या पद्धतीने पाणी पिऊ शकतात किंवा त्यांना सरांनी सांगितलं खाजवू येऊ शकते तर ते खाजवू शकतात. दुसरी महत्त्वाची कोंबड्या असल्यामुळे काय होतं की जे काही कीटक आहेत किंवा गोचिड आहेत तर त्या खाल्ले जातात. त्यांनी जो मुरघास बनवलेला आहे तो बंकरमध्ये म्हणजे खाली खड्ड्यामध्ये हौदामध्ये बनवून व्यवस्थित जे सी बीनं दाबून बनवलेला आहे. असे छोटे छोटे बदल हे आपण प्रत्येक गोठ्यामध्ये प्रत्येक शेतकऱ्यांनी जर केलं तर नक्की दूध धंदा हा समृद्ध होऊ शकेल. धन्यवाद.